कट झालेला आहे, जबर गरम झाल्यासारखं पत्र झालेलं आहे, पाहू शकता आपण. आणि दगड पडल्या तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला वाटलं काय झालंय?
दोन ते दगड गावात पडले तर बाहेर एक गाव गायरान जमिनीत. हा तो दगड आहे आणि हा सामान्य दगडापेक्षा भरपूर जड हा दगड आहे. आपण पाहिलं तर हा दगड हे आपण पाहू शकता, इथून हे पत्र आहेत, जे की पत्रे जे असतात आपण घरावर जे वापरतो पत्रे आहेत, ते पत्रा पडून इथे घर
घरातल्या महिला इथे जेवण करत होत्या, ते जरा साईडला होत्या, त्यांनी बघितलंय सगळे हा प्रकार कशा पद्धतीने झालेला आहे. तर अशा प्रकारे समजा हे झालेलं आहे. तर आम्ही प्रशासनाला माहिती कळविली आहे. अशा प्रकारचा दगड आहे हे.
जवळून घ्या थोडा.
अशा प्रकारचा काळा पाषाणासारखा दगड आहे. पाषाणा मानता बी येणार नाही ह्याला, वेगळाच दगड आहे, सारखा दगड आहे हा. तर आम्ही तहसीलला, प्रशासनाला, तलाठी साहेबाला, ग्रामसेवक साहेबाला सगळ्याला कळविलं आहे.
मग बारीक मध्ये आहे थोडा, ते मोठा आहे.
चार आवाज आले.
बर.
2 वाजता, 2:10ला चार आवाज झाले. आवाज डुम डुम वाजले चार. विमान गेला इकडे खाली.
बर, हा.
परळीकडे गेला विमान.
हा.
हा.
मग ते दगड पडले का?
ते दगड पडले चार.
बर, मग आवाज कसा, किती मोठा होते आवाज?
लय मोठाले आवाज होते.
हादरा वगैरे बसला?
जसं बॉम्ब टाकल्यासारखे.
बर, हादरा वगैरे?
हादरा नव्हता.
हा.
बॉम्ब टाकल्यासारखे आवाज होते.
बर.
पुन्हा नंतर तिकडे खाली गेलं आम्ही आणि ते वारकाची एक दिवशी म्हणून होती, स्वतः आम्ही ऐकले. पुन्हा म्हणलं आम्हाला एवढं काही ते जाणवलं नाही, घरी बसलो. पुन्हा म्हणले पत्थर फाटला, दगड पडले असं म्हणून इथं बाहेर निघलो होतो.
वरून आलता आणि म्या संडासला गेलतो तेव्हा पडलं.
वरी काय
हेलिकॉप्टर होतं.
बर, हे दगड पडला होता कुठं होता?
आता तिकडं.
वाजला का तुला?
हा, बघितलं.
दगड पडलेला दिसला वरून, मग काय वाटलं तुला?
हा?
वरून फेकला कोणी वाटलं?
हा, फेकले वाटत.
वरून आला का फेकलेलं वाटलं कोणी?
हा. फेकलेलं वाटलं.
पण कळालं नाही तुला कुठून आलाय का?
हा.
वरून आलता का
खालून?
वरून होणार.
वरून आला.
सर्वे नंबर 42 मध्ये 2 वाजून 20 मिनिटाच्या नंतर आवाज झाले. आवाज झाल्याच्या नंतर शेतात आम्ही 10 ते 15 जण बसलेले होतो. तर स्वतः लाईव्ह आम्ही दगड पडल्याला बघितला, पर ते आम्हाला सापडला नाही. एक तर स्पीडमुळे, त्याची स्पीडमुळे त्या जमिनीत गेला असेल.
खड्डा वगैरे पडला?
खड्डा वगैरे तिथं पडलेला आहे.
बर, कुठं येते ठिकाण?
आपल्या इथं मसोबा.
बर, किती लांब आहे इथून?
अर्धा किलोमीटर.
तहसीलदार घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि ज्या ठिकाणी दगड पडले आहेत त्या ठिकाणी ते पाहणी करत आहेत.
दिसत नाही सर, म्हणजे अखंड दगड आहे सगळे.
नाही, तुटलेलं नाही. विहिरीचा कसं फुटलेला असतं ते.
हा, नाही नाही, हे सगळं एकत्र दगड हे पडले असं नाही.
पण इतक्या आसपास कुठं 10 किलोमीटरच्या आसपास कुठं विहिरीच चालू नाही.
नाही नाही, कुठं नाही इथं.
विहीर कुठंच चालू नाही सध्या.
कुठंच चालू नाही.
नाही, फोन लावून बी पाहिलं ना सगळ्यांना.
तिकडे झाडीमध्ये पडत असे दगड.
विमान
एकच दगड आहे दोन्ही बी.
तिन्ही जागेवर आहेत.
हा, झाड त्याचे.
विमान गेलं किती झाले?
10 मिनिटांनी झाले.
याने बघितलं बघा दगड ह्याने.
हा, हे नाही बघितलं.
हे होता बघा. काय चालतंय?
येवायला आला ना तो बॉम्ब कुणी आला खाली.
तो कुठं होता?
ते तिथं हो.
विमान बघितलं होतो.
विमानातून पडला का बाहेरून पडला कुठं?
विमानातून.
तुला हाणला कुणी?
हा, हे इथंच होता बघा इथं.
इथंच होता हे.
आम्ही बी इथंच होतो.
काय करीत होता?
हा, संडासला जात होतो गेला लगे आलो त्यो.
हा, घ्या. ठीक आहे, त्यांच्या हा, ते बघा. जड बी दगड आहे, पण जड आहे.
हा, लय जड आहे दगड.
सर घेतल्या का? काहीच सांगता नाही येणार आता.
बर.
हे जे आहे ते आता दगडाचं स्ट्रक्चर बघून जिओलॉजिकल सर्वेकडे पाठवावं लागेल डिपार्टमेंटला.
हो.
त्याच्यानंतरच मग काय जे उलगडा होईल या गोष्टीचा. ठीक आहे. आता हे इथं हे अंदाज तरी पडला.
हो.
हे कोणी बघितलं आहे मला
हा, लहान मुलांनी बघितलं.
लहान मुलांनी
बघितलं.
हा.
हो, मी
ठीक आहे, आता दगडाचा अशा
एकूण समजा परिस्थिती बघितलं, एक मानवी कृत्य आहे का काही काय सांगता येईल?
मानवकृती का असूही शकते.
बर.
हा, त्याच्यात काय अजून मला तर आता काही सांगता नाही येणार.
दगड आपल्या इकडे वाटत नाही.
नाही, इकडचं आहे काय ते बघावं लागेल.
आपल्या इकडे दिसतच नाही ते.
नाही, आपल्या इकडे इकडे दगडच नाही ते.
माळावरचा दगड तवा.
हा.
जिओलॉजिकल सर्वे डिपार्टमेंटच ठरवेल की हा कुठला कुठला दगड आहे.
बर.
तिकडं असाच आहे का?
वरून काळा हा, हे
सारखे मग आपल्या इकडं नाही.
इकडे दगडच नाही.
दोन चार ठिकाणी पडत गेलेत ते.
आपल्या इकडं
चालेल, हे राहू दे. आपण दगड राहू दे.
बोरच्या गाड्यावाले काय पीक असले बघ काही.
नाही नाही.
तहसीलदार साहेबांनी या ठिकाणी येऊन घटनास्थळाची पाहणी केलेली आहे आणि दगड पुढं तपासणीसाठी पाठवण्यात येत आहेत. बऱ्याच ठिकाणचे दगड त्यांनी कलेक्ट केलेले आहेत आणि ते दगड ते पुढील तपासणीसाठी भूवैज्ञानिक किंवा ते पण बघू 100 फुटाच्या अंतरावर दगड कुठला दगड आहे किंवा कुणी फेकला आहे का काय याची
या ठिकाणी एक दगड पडला होता. हा दगड आम्ही फोडून पाहिला. हा दगड फोडून पाहिल्यानंतर ते असा
इथं एक हा दगड सापडला आहे. हा दगड पण तशाच कलरचा आहे आणि वजनदार आहे, पण तो नॉर्मल जो दगड असतो आपला त्या दगडापेक्षा वेगळा आहे. मध्ये थोडा आपण ओतीव लोखंड जे असतं का मग गरम करून तशा पद्धतीचा दगड आहे हा, किंवा भरीव लोखंड किंवा जे आपण जे भोटर भोटर म्हणजे जे गरम करून ओतीव तयार केलेली वस्तू असते तशा पद्धतीचा हा दगड आहे.
कार्पेट सारखा.
हां, आणि जे वरून काळं काळं दिसतं ते त्याचा दगडाचाच कलर आहे. वरून काय कलर वगैरे डांबर वगैरे नाही आहे आणि दगडाचाच कलर आहे.
असे दगड या ठिकाणी पडलेत आहे आणि प्रशासनाने या गावाला, जे की खरवट लिंबगाव, तालुका वडवणी, जिल्हा बीड या ठिकाणी भेट देऊन इथील नागरिकांची जी काय समस्या आहे, जे दगड पडले आहेत, कशाचे आहेत, त्याच्यातून पडले आहेत का कोणत्या ग्रहाचे तुकडे आहेत या करद्या, हे पण या ठिकाणी शहानिशा करावी नागरिकांनी, प्रशासनाने. आणखी कुठं कुठं
आणखी या आपण पाहतो हे जे ठिकाण आहे या ठिकाणाहून अर्धा एक किलोमीटरवर दुसरीकडे पण आवाज झालता. त्या ठिकाणी आपल्याला दगड शोधत आहोत, पण तो दगड शोधण्यात येत नाहीये. त्यानंतर आणखी एक जागेवरती दगड पाहिलाय.
बरं, आता
आणखी एक ठिकाणी आपल्याला दगड आपल्याला मिळ
पाहूया. हे आपण पाहू शकता, इथून हे पत्र आहेत, जे की पत्रे जे असतात आपण घरावर जे वापरतो ते पत्रे आहेत. आणि ते पत्रा पडून इथं घर दगड खाली पडलेत. इथं चूल होती, चूल बी फुटली त्या दगडामुळे आणि आकाशातून पडलेला हा तो दगड आहे आणि हा सामान्य दगडापेक्षा भरपूर जड हा दगड आहे. आपण पाहिलं तर हा दगड त्याच्यामध्ये थोडा कलर वगैरे आहे, परंतु हा दगड असा खरबूड वगैरे लागतो आणि सामान्य दगडापेक्षा भरपूर असा जड आहे हा दगड.
आणि त्या टायमाला पत्रावर दगड पडला, पक्क दिसून खाली पडला.
दगड खाली पडला.
हा.
म्हणजे दगड पत्र चांगले मजबूत दिसतात तुमचे.
मजबूत पत्र.
साधारण चिरा जरी टाकला तर दगडावर खाली दगडाला बोळ पडत नाही.
नाही पडणार. वाकण. हा, पत्र वाकण.
पत्र वागतं, पण हे पत्राला डायरेक्ट जेवढं अंतर आहे त्या खड्याचं तेवढं डायरेक्ट पत्र कट झालेलं आहे.
धवाड
जबर गरम झाल्यासारखं पत्र झालेलं आहे, पाहू शकता आपण. आणि दगड तुम्ही पडल्या तुम्हाला काय वाटलं नेमकं?
आम्हाला वाटलं काय झालंय काय, त्याच्यामुळे बघितलं तर ते दगड पडला दिसला. पुन्हा बाहेर बघितलं ते आमचा मुलगा होता, ते मला बाहेर एक पडला, मग बाहेर एक बाहेर.
बाहेर एक दगड. पण ते तुम्ही त्यावेळेस हात लावला वगैरे तर काय वाटलं दगडाला?
वाटलं कुठून पडला आता काय त्याचा मिळत लागला
नाही, ज्यावेळेस पडला त्यावेळेस कसा होता दगड? गार
गार होता, गार गार, खूप गार.
लय थंड.
लय थंड, असा हातात गार लागत होता.
बर्फाला लागले हा.
हा, बर्फाला लागले सर. असा दगड होता.
बर, मग गावात किती आवाज झाले तुमचे?
तीन आवाज झाले ते.
तीन. कसे आवाज होते?
मोठे झाले त्याचे, टोपी वाजली.
टोपी वाजले.
आणि दोन रानामध्ये दोन जागा पडले.
दगड.
दगड, पण ते सापडा नाही.
सापडा तर रानातले कोणी आहे का इथं ते रानात?
नाही, इथं नाही आले.
आहेत, हे भारत गायकवाड.
इनामामध्ये इथं वाढलेला आहे.